माझी विनंती राहील राज्य सरकारला, तामिळनाडूमध्ये त्यांनी विरोध केलेला आहे, आपल्याच दा- राज्याचं म्हणायचं तर तिथे प्रीपेड विरोध, याला नागपूरला विरोध केलेला आहे. हे प्रीपेड जे काही हे स्मार्ट ह्याचे आहेत मीटर, ते लावले जाऊ नयेत.
केवळ काय होतं की जसं काही आम्हीच काहीतरी करतोय असं जेव्हा मांडलं जातं ना, त्यावेळेस मग आपल्याला काही वस्तुस्थिती सांगावी लागते. हे जे काही आर डी एस एसची योजना केंद्र सरकारने आणली की ज्याच्यामध्ये ते साठ टक्के पैसे देणार, आपण चाळीस टक्के पैसे देणार आणि टीम इम्प्रुव्हमेंट आपण करणार, याच्यामध्ये एकोणचाळीस हजार कोटी रुपयाचा आराखडा आपल्या maharashtraचा मंजूर झाला. या आर डी एस एसच्या योजनेचा भाग म्हणजे हे स्मार्ट मीटर आहे. आता ही केंद्र सरकारने सव्वीस फेब्रुवारी सव्वीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस ला या संदर्भात सगळ्या डिस्कॉमशी वगैरे करार केले की आम्हाला तुम्ही देऊ. आता आर डी एस एस ची योजना चालू ही तयार कधी झाली स्मार्ट मीटरची आपल्या राज्यामध्ये? आमच्या काळात नाही झाली. नाही, म्हणून एक मिनिट, फक्त जेव्हा हेतुआरोप होतो ना की कुठल्या तरी कंपनीला करतोय, आपल्याच काळात झाली, पण हरकत नाही, नाही नाही हरकत नाही. आता आपण या संदर्भात जे काही टेंडर काढले, या टेंडरमध्ये एकटे अडाणी नाहीत. नाही, मग असं का करता? नाही, आता मला एवढंच सांगा, मी तुम्हाला विचारतो एक मिनिट, मला मला एवढंच सांगा की राज्यामध्ये टेंडर काढल्यानंतर तुम्हाला असं म्हणता येईल की तुम्ही नका येऊ, तुम्ही नाही चालत आम्हाला, तुम्ही या, तुम्ही, असं नसतं. हे टेंडर आहेत. एनसीसी आलं, अडाणी आलं, जीनस आलं, मॉन्टे कार्लो आलं, या सगळ्यांना हे मीटरचे त्या ठिकाणी टेंडर्स दिले. दुसरं म्हणजे जे इतर स्टेट्स आहेत, आंध्र, झारखंड, बिहार, उत्तराखंड, या सगळ्यांपेक्षा आपले रेट दोन हजारांनी कमी आहेत, प्रति मीटर दोन हजारांनी कमी आपले रेट आहेत. आणि हे सगळं होत असताना आपण निर्णय काय घेतला? आपण निर्णय असा घेतला, सर्वसामान्य ग्राहकांना प्रीपेड स्मार्ट मीटर बसवण्यात येणार नाहीत. सिस्टीम मीटरिंग अंतर्गत सबस्टेशन मधील सर्व फीडरवर तसेच सर्व वितरण रोहित्रांवर, सर्व सरकारी कार्यालयांमध्ये आपण स्मार्ट मीटर या ठिकाणी बसवणार आहोत. काही देशातल्या अगदी भाजप विरोधी देखील जे स्टेट्स आहेत त्या सगळ्या स्टेट्सनी हे स्वीकारलेलं आहे. मात्र आपण हा निर्णय केला आहे की पहिल्यांदा आपण हे काही ग्राहकाला लावू नये.